नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
राष्ट्रीय लोकराज्य न्यूज मीडिया समूहाचे संपादक राहुल कुदनर यांनी केला आयपीएस बिरदेव डोणे यांना फोन. नक्की काय म्हणाले बिरदेव डोणे? कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील यमगे या गावातील मेंढपाळाचा मुलगा बिरदेव डोणे हा आयपीएस झाला. सोपं नसतं आयपीएस बनणं. खूप जिद्द, चिकाटी, परिश्रम घ्यावे लागतात. डोळ्यात तेल घालून अभ्यास करावा लागतो. असे सर्व परिश्रम बिरदेवने घेतले. आपल्या मेंढ्या वळत असताना जे हातामध्ये पुस्तक भेटली ती वाचली आणि बिरदेव आज आयपीएस झाला. ज्यावेळेस निकाल लागला त्या टायमाला बिरदेव हा आपली मेंढरं ओळखत होता. मित्रांनी सांगितले, अरे तू आयपीएस झाला, तेव्हा त्याचा आनंद गगनात मावेना. बिरदेवाची घरची परिस्थिती नाजूक होती. आपला मेंढपाळ व्यवसाय करण्यासाठी या रानातून दुसऱ्या रानात जावे लागते, असे जीवन बिरदेवाने जगले आणि आज बिरदेव म्हणजे मेंढपाळाचा मुलगा आयपीएस झाला, याचा सर्व महाराष्ट्रातील धनगर समाजाला अभिमान आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्यातील अनेक शुभेच्छा बिरदेव डोणे यांना मिळालेल्या आहेत. पण राष्ट्रीय लोकराज्य न्यूज मीडिया समूहाचे संपादक राहुल कुदनर हे एक मेंढपाळ पुत्र आहेत. ते नेहमी महाराष्ट्रातील मेंढपाळांना सहकार्य करत असतात. त्यामुळे त्यांनी डायरेक्ट बिरदेव यांना फोन केला, त्यांच्याशी संवाद साधला. नक्की काय म्हणाले बिरदेव डोणे, आपण पाहूयात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलवर पुढील प्रमाणे.
डोणे साहेब, मी
साहेब बोला, पुढे बोला काहीतरी.
हा साहेब, म्हणलं राष्ट्रीय लोकराज्य न्यूज मीडिया समूहातून बोलतोय, संपादक राहुल कुदनर.
हो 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 हो.
तुमचं मनापासून अभिनंदन साहेब आणि खूप खूप जिद्द, चिकाटी, परिश्रम करून एक तुम्ही स्वतः मेंढ्या वळून चांगलं एक यश मिळवलं आणि एक आपल्या धनगर समाजाचं चांगलं मोठं नाव नाही का कोरलं.
धन्यवाद, धन्यवाद, मनापासून आभार.
पण एक ह्याच्या पुढची जी स्टेप आहे, IAS जर झाला तर अजून बेटर राहील आणि आणि खूप छान आहे तुमचं काम आणि
हो, नक्कीच मी प्रिपरेशन करतोय सर त्याबद्दल. बरोबर आहे.
बघितलं मी तुमचं बरं का साहेब, असं एकदम म्हणजे एक आयडॉल आहे आणि एक मेंढपाळाचा मुलगा जर IPS होत असेल तर आमच्यासाठी एक अभिमानाची बाब आहे. आमच्या राष्ट्रीय लोकराज्य न्यूज मीडिया समूहातर्फे तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. आणि तुम्ही जर सर आता एक आपला अहिल्या जयंतीचा कार्यक्रम आहात, तुम्ही जर आलात तर मोठा सत्कार करूया तुमचा.
हो, कल्पना देईन मी तुम्हाला, यायचं मला नक्की कल्पना देईन तुम्हाला.
हो, अहिल्यानगर मध्ये या साहेब, अहिल्यानगर मध्ये तुमचं सगळं स्वागत आहे. अहिल्यानगर वासियांच्या तर्फे स्वागत आहे. आपलं जन्मभूमी आहे अहिल्यादेवींचं, तुम्ही नक्की या अहिल्यानगर तर्फे तुमचा मोठा सत्कार ठेवूयात आपण.
हो, नक्की नक्की.
आणि शुभेच्छा साहेब. का
राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.